हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, इथे मी खव्याचे गुलाबजामुन बनवत आहे. याचा मी शॉर्ट अपलोड केला होता, तर त्याच्यामध्ये मला कमेंट आली आहे की ताई याचा तुम्ही डिटेल व्हिडिओ शेअर करा. तर याआधी देखील मी हा व्हिडिओ शेअर केला आहे, म्हणून मला वाटले की पूर्ण व्हिडिओ नको दाखवायला, पण चला तुमच्याशी शेअर करते. तर इथे मी हा रवा घेतला आहे, जाड रवा आहे हा, वन थर्ड कप घेतला आहे. जे कपचं मेजरमेंट असतं ना त्याच्यामध्ये चार कप येतात, तर मोठा त्याच्यापेक्षा थोडा लहान, तिसऱ्या नंबरचा लहान आणि चौथ्या नंबरचा एक असतो. जो तिसऱ्या नंबरचा असतो ना त्याने इथे तो वन थर्ड कप मी इथे जाड रवा घेतलाय आणि अगदी थोडंसं पाणी टाकून रवा जो आहे ना तो भिजत ठेवलाय. आता हा खवा जो आहे ना तो पातळ पण येतो कधी कधी, एकदम फ्रेश जर असेल ना तर पातळ पण येतो. जर खवा पातळ असेल तर रवा भिजवायची गरज पडत नाही, पण जर खवा हा थोडासा घट्टसर असेल ना तर रवा भिजवूनच घ्यायचा आहे. आता इथे अर्धा किलो मी खवा घेतला आहे. तर खवा हा आहे ना खूप वेळ मळून घ्यायचा आहे, छान मळायचा आहे आधी खवा, जोपर्यंत त्याला मध्ये एकदम जाळी पडत नाही आणि खवा एकदम तूप सोडत नाही ना त्याचं, तोपर्यंत इथे छान खवा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कपने वन थर्ड कपने मी इथे घेत आहे मैदा. तर कधी कधी कोण कोण काय करतं, अर्ध्याला अर्ध वापरतं, म्हणजे खवा अर्धा आणि मैदा अर्धा. तर असं नाही करायचं. खवा आहे तर गुलाबजामुन जे आहेत ना ते मैद्यामुळे जास्त पिटाळ होऊ शकतात, खायला देखील ते छान लागणार नाहीत. त्यामुळे वन थर्ड कप इथे मी मैदा घेतलेला आहे. आता हे देखील मी व्यवस्थित मळून घेतल्यानंतर जो रवा ठेवला होता भिजून तो याच्यामध्ये ॲड केला आणि त्याने देखील आता व्यवस्थित मळून घेत आहे मी. तर आधी इथं गोळी बनवून पाहते तर इथे परत असे क्रॅक येत आहेत. जोपर्यंत हा गोळा आहे ना एकदम मऊसूत होत नाही आणि गोळा आपण ज्यावेळी बनवतो ना त्यावेळी त्याला एकही रेष येत नाही, क्रॅक येत नाही, तोपर्यंत इथं पीठ छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडीशी इलायची पावडर मी इथं ॲड केलेली आहे. आता ही प्रोसेस आहे ना ती खूप महत्त्वाची आहे गुलाबजामुन बनवताना. जोपर्यंत हा खवा आपण मळून मळून एकदम हलका बनवत नाही ना तोपर्यंत गुलाबजामुन बनवायचे नाही, तोपर्यंत ते बनणारही नाहीत व्यवस्थित. मग कधी कधी काय होतं, मला बऱ्याच असे कमेंट येतात किंवा आमचे पाहुणे पण म्हणत राहतात की मधून पिठाळ होतात, मध्ये एक पिठाची गाठ राहते वगैरे. तर तसं होणार नाही, तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा. आता बघा इझिली मी याचे बॉल्स बनवते, गोळे बनवते, ते एकदम इझिली बनतायत आणि कुठंही कसलाही क्रॅक आलेला नाहीये. आणि तूप पाहू शकताय, हाताला जे खव्याचं तूप लागलंय ना ते खव्याचंच आहे. इथे मी तुपाचा वगैरे अजिबात वापर केला नाही. खवा इथे छान भेटतो, तसा लातूरला फ्रेश खवा भेटतो, त्यामुळे मी नेहमी घेऊन येत असते मुलांना गुलाबजामुन. आणि अक्षूला बर्फी खूप आवडते. नेक्स्ट टाइम जेव्हा बर्फी बनवेन तेव्हा व्हिडिओ नक्कीच शेअर करेन.
आता इथे सर्व गोळे बनवून घेतले आहेत मी. अर्धा किलोचे चाळीस पंचेचाळीस एवढे या आकाराचे गोळे बनतात, आरामात बनतात. याच्यापेक्षा लहान तर सत्तर एक बनतील आणि मी मीडियम आकाराचे बनवले आहेत, खूप मोठेही नाही आणि खूप बारीकही नाही. अर्धा किलो खवा आहे. इथे अर्धा किलो खव्याला अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि साखरेच्या दुप्पट इथे मी पाणी ॲड करते. एक तारी पाक करायचा आहे, त्यामुळे दुप्पट पाणी घातलंय मी इथे. आता एकीकडे पाक बनतोय, एकीकडे मी गुलाबजामुन जे आहे ते फ्राय करून घेते. गुलाबजामुन म्हटलं तर ब्लॅक गुलाबजामुन मला खूप आवडतो. तुम्हा सर्वांना माहितीच असेल, तुम्ही माझे जुने व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असणार ही गोष्ट. आणि मी ब्लॅक गुलाबजामुनच बनवते दरवेळी, कारण मला ते खूप आवडतात. एक त्याचं करपलेली ती वरची लेयर आणि मध्ये मस्त असं रवाळ दाणेदार ते आणि मध्येपर्यंत पाक गेलेला तो खूप छान लागतात ते गुलाबजामुन. असं खाल्लं तरी ना तोंडामध्ये जिभेवरती एक चव राहते शेवटपर्यंत त्याची. तसे गुलाबजामुन मला खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी या पद्धतीनेच करते. परत तुम्ही म्हणाल की नेहमी तीच तीच रेसिपी काय शेअर करते, तर हे या पद्धतीनेच मी नेहमी गुलाबजामुन बनवते. इथे पाक तयार झाला आहे. एक तारी पाक करायचा आहे, दोन तारी नाही. तर या इथे या चम्मचला शेवटचा थेंब जो आहे ना तो पडायला खूप वेळ लागतो, तेव्हा समजायचं की इथे पाक तयार झालेला आहे. तुम्ही बोटाने देखील चेक करू शकता. इथे खायचा कलर मी घातलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता, नाहीतर नाही. पण आठ ते दहा केसरचे धागे टाकलेत मी, त्याने फ्लेवर खूप छान येतो, रंग देखील येतो केसरने. पण मला स्वीट होमवरती जसे गुलाबजामुन भेटतात ना अगदी तसंच बनवायचे होते, म्हणून मी इथे खाण्याचा रंग वापरला आहे. आता सर्व बॉल्स जे आहेत ना ते मी तळून घेतले आहेत आणि पाक हलकासा गरम आहे. आता या पाकामध्ये सर्व गुलाबजामुन मी ॲड करते. एका सुद्धा गुलाबजामुनला कुठे देखील क्रॅक आला नाही किंवा कसली लाईन पडलेली नाही. फक्त खवा जो आहे ना तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, त्यानेच गुलाबजामुन खूप छान बनतात आणि म्हणजे मध्येपर्यंत ते व्यवस्थित मुरले जातात, एकदम फ्लफी, एकदम हलके हलके बनतात. जोपर्यंत तेलातून काढताना गुलाबजामुन हलके लागत नाहीत ना झाऱ्यामध्ये, तोपर्यंत ते बाहेर काढायचे नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ते फुलल्यानंतरच त्यांना तेलामधून काढायचं आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी आता गुलाबजामुन रेडी झालेले आहेत. रेडी नाही, हे म्हणजे ऑलमोस्ट संपलेले आहेत, शेवटचा म्हणजे एवढे उरलेले होते, कारण भैया आणि बंटी दुसऱ्या दिवशी लगेच आले आणि गुलाबजामुन मला शेअर करणं ते झालं नाही तुमच्याशी. हे शेवटचे उरलेले ते म्हटलं दाखवायला देखील उरलेत की नाही, तर या पद्धतीने झालेले आहेत.
मधून एकदम रसरशीत आणि रवाळ दिसताच दिसते की नाही. तर रवा जो आहे ना तो वापरल्याने याला एकदम छान रवाळ असं टेक्स्चर येतं, खायला देखील खूप छान लागतात हे गुलाबजामुन. म्हणजे तोंडात टाकताच असे विरघळतात, एवढे तर भारी लागतात.
बघा, आतून रसरशीत रवाळ आणि ती वरची जी लेअर आहे ना ती करपलेली, थोडीशी स्मोकी अशी, अगदी स्वीट होमवरती भेटतो ना एक मोठा गुलाबजामुन भेटतो बघा <laughs> स्वीट होमवरती, बरेच दिवस झालं मी खाऊन तो, पण मला खूप आवडायचं त्यावेळी. तर अगदी तसाच लागतो, तीच चव आहे. आता पाक बनवताना पण मी थोडीशी इलायची याच्यामध्ये देखील ॲड केली आहे आणि गुलाबजामुन बनवताना पण ॲड केलेली आहे, त्यामुळे चव ही दुप्पट झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.